गुंतवणूक करण्यासाठी नेहमीच वेगवेगळे मार्ग हे अवलंबले जातात. जसं सोने खरेदी, म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करण्यास पसंती दिली जाते. परंतु शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवताना अनेक वेळा मनात धाकधूक असते. म्हणजेच कमी कालावधीत सर्वांना जास्त व लवकर पैसे हवे असतात. शेअर बाजारातील गुंतवणूक जोखीमही असते, परंतु हेच पैसे गुंतवताना काय काळजी घेतली पाहिजे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
मी Doctor Ganesh Jadhav, NISM certified derivative analyst, गेल्या एक 8 वर्षापासून या क्षेत्रामध्ये आहे मित्रांनो. आज जर बघायला गेलं की स्टॉक मार्केट हा एक खूप फॅसिनेटिंग सब्जेक्ट आहे, ज्याच्यामध्ये प्रत्येकजण आकर्षित होतो. पण जर तुम्ही याच्या खोलामध्ये गेला नाही, जसे की आपण बघतोय की आजकाल एखादं शिक्षण घेतल्यानंतर किंवा एखादी डिग्री घेतल्यानंतर जर आपण जॉब करायला गेलो तर त्याला सुद्धा एक कालावधी आहे, शिक्षण आहे, त्याच्यानंतर कालावधी आहे, नंतर आपल्याला जॉब लागतो. पण आजकाल कसं झालंय की लोक स्टॉक मार्केट म्हणलं की लगेच पैसे टाकतात आणि लगेच त्यांना त्याचा परतावा मिळाला पाहिजे. पण मित्रांनो, असं नाहीये. स्टॉक मार्केटमध्ये ज्यावेळेस तुम्ही गुंतवणूक करता, ही गुंतवणूक कधीच कोणाच्या भरोशावरती करायची नसते. ज्यावेळेस आपण ही गुंतवणूक करतो त्यासाठी आपल्याला नेहमी त्याचा प्रॉपर अनालिसिस माहीत असावं. एखाद्या कंपनीचं अनालिसिस असणं खूप गरजेचं आहे. कंपनीचं प्रॉफिट स्टेटमेंट काय आहे, नंतर किंवा आपण ज्याला म्हणतो की एक्सपेन्स स्टेटमेंट काय आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. याचा सगळा पडताळा घेऊन ज्यावेळेस आपण प्रॉपर स्टडी करू त्यावेळेस त्याच्यामध्ये गुंतवणं हे कधी पण नेहमी फायदेशीर ठरतं. जसं की एक्झाम्पल असं समजा झालं की एखाद्या कंपनीचे तुम्ही 100 रुपयाला स्टॉक घेतले, 100 रुपयाचे 100 स्टॉक घेतले आणि तिथे तुमच्या लक्षात असायला हवं किंवा तुमचा एक अजेंडा असायला हवा की हा स्टॉक किती खाली गेल्यानंतर मी याच्यामध्ये लॉस बुक करून बाहेर पडावं. या पद्धतीला म्हणतात स्टॉप लॉस. म्हणजे जर 100चा स्टॉक 80 रुपयाला गेला तर मी तिथे 20 रुपये हा लॉस बुक करून त्यातून बाहेर पडेल. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवायचं, स्टॉक मार्केटमध्ये स्टॉप लॉस हा खूप महत्त्वाचा आहे.
आपण पाहिलं की सुरुवातीला गुंतवणूक करताना थोड्याफार प्रमाणात गुंतवणूक केली पाहिजे. शेअर मार्केटबद्दल पुरेसं ज्ञान असणं देखील तितकंच गरजेचं आहे. बाजारातील चढ उतार देखील समजून घेता आले पाहिजे. कमी कालावधीत शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करू नये असं देखील सांगितलं जातं. तसंच कोणाच्या सांगण्यावरून देखील ही गुंतवणूक करू नये. मार्केटबद्दल पुरेसं ज्ञान घेऊनच तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणं कधीही फायदेशीर. प्राची केदारी, local18, Pune.